नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? सर्वजण मजेतच असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सकाळचं रुटीन अगदी सुंदर असतं आणि मी कधीही उशिरा उठत नाही, कारण मला मी जर उशिरा उठली तर मला माहीत आहे माझा दिवस पूर्ण कामामध्ये आणि बऱ्याच जणींचा तसाच जात असेल. कारण बघा, उशिरा उठलं ना आणि क कामाचं शेड्यूल जर भरपूर तुमचं पॅक असेल तर तुम्ही एक मे म्हणजे अर्धा तासही तुमचा जर उशिराचा झाला तर तुमचा दिवस पूर्ण कामामध्ये जातो. तसंच काहीसं माझं होतं, त्यामुळे मी शक्यतो सकाळी लवकर उठण्याची सवय लावते. सहा वाजता अगदी सडा रांगोळी सगळं होऊन मग मी स्वयंपाकाला सुरुवात करत असते आणि सकाळची सुरुवात छान अशी केल्याच्यानंतर पूजन झालं, एका एक कन्या जरी मिळाली तरी आपण भरून पावलो असा माझ्या डोक्यामध्ये विचार होता. पण पुढे काय काय झालं हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मग कन्यापूजनासाठी मी नैवेद्याला काय बनवते, जेवायला काय बनवते, तर अगदी साधं सोपं असतं. माझा जो नैवेद्य असतो तो खिरीचा असतो, कारण सगळ्यात मान जो असतो खिरीचा मान असतो. तर मी खीर कशा पद्धतीनं बनवते आज मी तेच तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि हो, खरंच एक गोष्ट सांगेल, माझ्यासोबत जे घडलं ते मी तुमच्यासोबत प्रामाणिकपणे माझा अनुभव शेअर करत आहे. मी आज कोणताही नियोजन कसलाही विचार केला नव्हता की माझ्याकडे इतक्या कन्या येतील का, की नऊ कन्या पूजन खूप चांगलं असतं, मला माहीत आहे. पण बऱ्याच वेळेस जे परमेश्वराच्या मनात आहे त्याच गोष्टी घडत असतात. त्यामुळे म्हटलं आपल्या ह्याच्यानं जेवढं होईल तेवढं करूया. मग मी अष्टमीला जसं दरवर्षी करते त्याचप्रमाणे मी ठरवलं आणि एक साध्या सोप्या पद्धतीनंच म्हटलं आपण काय करूया, कन्यापूजन करून घेऊया. पण चार वाजेपर्यंत स्कूलमध्ये होते, त्याच्यानंतर आले. पण जाताना सकाळी सकाळी काय केलं, तांदूळ भिजत घातले होते खिरीसाठी आणि चार वाजता आल्याच्यानंतर दोन लिटर दूध आणून ठेवलं. मला माहीत नाही किती कन्या येणार, काय येणार, पण म्हटलं चला घरी पण मुली आहेत, खाऊन घेतील आणि आपण मस्तपैकी काय करू छान आपल्या मनातून जे आहे. आणि माझा एक विचार असतो, जरी माझा स्वयंपाक उरला, माझ्या मनात आहे भाव की मला एवढं एवढं द्यायचं आहे, तर मी बऱ्याच वेळेस काय करते की आमच्याकडे यात्रा असते बघा खंडेश्वरीची, मग तिथं परड्या बसलेल्या असतात बऱ्याच, तिथेही छोट्या छोट्या मुली, मग मी तिथं खायला घेऊन जाते त्यांना. आणि खीर आणि हेच चणे आहेत, चण्यामध्ये अद्रक लसूण वगैरे कसलाही त्याचा वापर करत नाही, कांदा वापरत नाही. अगदी साध्या पद्धतीने जिऱ्याची फोडणी दिली तेलामध्ये आणि हे चणे शिजवून घेतले. इतके छान चविष्ट झाले हे.
मीठ टाकायचं, बाकी दुसरं काहीही टाकलं नव्हतं. तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली, शिजून घेतले, मीठ टाकलं, बाकी दुसरं काहीही टाकलं नव्हतं. हळद टाकली होती अर्धा चमचा. इतकी चव छान लागली अक्षरशः, म्हणजे मलाच नवल लागायला लागलं होतं. पुढे मी तुमच्यासोबत शेअर करेलच ही गोष्ट. आणि दूध तापवायला ठेवलं, दूध आणि विलायची, तीन चार विलायची मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि उकळीमध्ये फक्त चार पाच बदाम आणि ड्रायफ्रूट्स जे काही घरात असतील तुमच्या नियोजनाप्रमाणे त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्यायचे. मी तेच केलेलं, म्हटलं आपल्याकडे जेवढं आहे तेवढं करूया. कणिक मळून घेतली तोपर्यंत आणि कणिक भिजत ठेवलेली होती. छान पंधरा वीस मिनटं कणिक भिजली. त्याच्यानंतर छान थोडंसं तेल लावून तिला म्हटलं असं थोडा हात फिरवून घ्यावं, म्हणजे एकदम मऊसूत अशी मळली जाते आणि पोळ्या करायलाही खूप सोप्या जातात. मग तोपर्यंत माझी खीर झाली होती, चण्याची भाजी झाली होती आणि आता गरम गरम मी पोळ्या, साधारण पाच ते साडेपाचचा टायमिंग आहे संध्याकाळचा हा. शाळेतून आल्यावर फ्रेश होऊन अगदी पटपट आवरून घेतलं सगळं आणि नंतर काय केलं, मग कन्यांना बोलवायला गेली, कारण बरेच जणं स्कूल सुटल्याच्या नंतर क्लासेस वगैरे असतात, त्यामुळे मला माहीत होतं सहा साडेसहाच्या नंतरच मला मुली मिळतील. मग काय केलं, तोपर्यंत स्वयंपाकाचं वगैरे आवरून घेतलं. खीर खिरीचं जे सारण आहे तांदूळ भिजत ठेवून मिक्सरमधून बारीक करून घेतलेले होते. फक्त याचं नियोजन आधी लावलं, कारण मला माहीत होतं ऐन वेळेला मग तांदूळ भिजले नाही की मग खीर छान होत नाही. इतकी सुंदर खीर झाली होती, खूप चविष्ट बनते. अशा पद्धतीनं जर तुम्ही कधी केली नसेल तर नक्की करून बघा. आणि याच्यामध्ये बरेच जण खवा पण वापरतात, पण माझ्याकडे नव्हता, म्हणून मी अगदी साध्या पद्धतीनंच ही खीर बनवलेली होती. आणि माझं एक मत आहे की म्हणजे मी एक स्वयंपाक करताना मंत्र जप वगैरे करत असते, त्यामुळे की काय, पण मला ना एक सात्विक वातावरणाचा फार अनुभव आहे की तुम्ही जे काही ब बनवता ना खूप चविष्ट बनतं, म्हणजे तो स्वयंपाक वायालाही जात नाही आणि कारणी लागतो. आपण जे मनामध्ये ठरवतो त्याही इच्छा पूर्ण होत. म्हणजे माझ्या मनात होतं की मला नऊ कन्या जेवू घालायच्या आहेत, पण म्हटलं जाऊ दे आता ऐन वेळेला आपण ठरवलं आहे, मुली मिळत आहेत की नाही बघूया, आपल्या पद्धतीनं आपण करून तर बघू आणि जेवढ्या येतील तेवढी देवाची इच्छा समजावी आणि आपलं आपण करून घ्यावं. आणि माझा विचार काय होता, मग जर स्वयंपाक उरला तर आपण खंडेश्वरीला तिथं ज्या परड्या बसतात तिथं मला मुल मुली मिळून जातील, तिथं घेऊन जाऊ, कारण आम्हाला दोघांनाही नवरात्राचे उपवास होते. मग फक्त मुली जेवायला होत्या, त्यामुळे हा स्वयंपाक म्हटलं जर उरला तर काय करायचं, म्हणून माझं नियोजन होतं. खीर छान झाली, अगदी घट्टसर बनते तांदळाने. आणि कधी पण काय करायचं, आधी दूध गरम करून घ्यायचं, त्यामध्ये साखर टाकायची आणि नंतर गरम दुधामध्ये उकळल्याच्या नंतर आपण तांदळाचं जे सारण मिक्सरमधून बारीक केलेलं होतं ते मी असं टाकून घेतलं, म्हणजे खीर आपली फाटत नाही किंवा कसलाही खिरीमध्ये प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळं या ट्रिक्स थोड्या थोड्या म्हणजे ज्या छोट्या छोट्या आहेत त्या आवर्जून लक्षात ठेवल्या ना तर खीर खराब होत नाही. बघा आता भाजी झाली, खीर झाली, पटकन पोळ्या करून घेते म्हटलं, म्हणजे मग माझं बऱ्यापैकी स्वयंपाकाचं आवरून जाईल. आणि मग आगमनाची तयारी, त्यांना पाय धुवायला वगैरे ठेवावं लागेल, म्हणून माझी ती पुढची तयारी होती. त्याआधी म्हटलं एकदा किचनचं आवरून घ्यावं. आणि माझं रोजचं रुटीन आहे, मी सकाळी पहाटे चार वाजता उठते. चार वाजता उठल्याच्या नंतर सगळं अंगण वगैरे साफ करून रांगोळी काढून माझं सहापर्यंत म्हणजे सकाळी माझं झाडांना पाणी घालणं या गोष्टी भरपूर मी सकाळच्या असतात, त्याच्यामुळे माझे अंगणामध्ये दोन तास जातात. कोमट पाणी पिणं याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. आणि मग त्याच्यानंतर मी सहा वाजता स्वयंपाकाला लागते आणि त्यानंतर मी दिवसभर कंटिन्यू उभी असते ताईंनो. पण एक सांगते, खरंच परमेश्वराचा जर आशीर्वाद असेल ना आपल्यासोबत, खरंच थकवा येत नाही. असं मला कधीच वाटत नाही की मी आता खूप थकली आहे, मला आरामाची गरज आहे. मी रात्री जेव्हा झोपते दहा साडेदहा वाजता तेव्हाच मला म्हणजे एक माझं काम आवरल्याच्या नंतर मला वाटतं की आता आजचा आपलं कंप्लीट झालेलं आहे काम, आपण आता झोपूच शकतो. आणि सकाळी मी संध्याकाळी सगळं आवरून गॅस ओटा वगैरे, कारण माझं सकाळी जर नाही आवरलं तर जो वेळ मी रात्रीचा म्हणजे आवरण्यासाठी घालवायला हवा होता तो वेळ मला सगळा सकाळी हे करावा लागतो. आणि सकाळी मला नाही आवडत, कारण माझी देवपूजा वगैरे, देवाला नमस्कार करणे, काही मंत्र म्हणणे या गोष्टी सकाळी पंधरा वीस मिनटं चालतात. आणि ते झाल्याच्यानंतर मी सकाळी आठ वाजता शाळेत जाते, तर माझा टायमिंग आहे आठ ते चार. चार वाजता आल्याच्यानंतर तिथून पुढं माझी आवराआवर, सकाळ कामं, हे सगळं म्हणजे माझं शेड्यूल मी इतकं स्वतःला पॅक करून घेतलेलं आहे. आणि मला कामात राहायला फार आवडतं. म्हणजे मी का राहते कामामध्ये, कारण आपल्या डोक्यामध्ये नको ते विचार येऊ. आपण जर म्हणजे कामात राहिलो ना तर एक गोष्ट घडते की आपल्याला दुसरे विचार काहीच येत नाही. मला फक्त एक पडलेलं असतं, आता हे काम झाल्याच्यानंतर दुसरं कोणतं करायचं, दुसरं झाल्याच्यानंतर आता त्यानंतर काय करायचं. आणि रिकाम्या वेळात मी अशी काही पुस्तकं वगैरे माझ्याजवळ ठेवलेली आहेत की ती वाचत बसायची. म्हणजे आपला वेळ असा अवांतर किंवा वायाला जाईल या गोष्टीला अजिबात मी महत्त्व देत नाही. कारण बघा, मला माहीत आहे माझे लोक लेकरं मलाच फॉलो करतात. मी जर कामात दिसली, मी जर गुंतलेली दिसली तर ते ॲटोमॅटिकली त्यांचं लाईफ तसं बनवतील. आणि नकळत तुम्हाला खरं सांगते की पॅरेंट्सचा खूप मोठा रोल असतो जीवनात. चला, बघता बघता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी तयारी करणार आहे कन्यापूजनाची. तर माझी मनातली गोष्ट म्हणजे मी जे ठरवलं होतं की मला एवढं एवढं मिळावं, पुढे बघा तुम्ही माझ्यासोबत काय काय घडत आहे ते. आता माझं बऱ्यापैकी सगळं किचनचं काम हे आवरून झालं आणि आता कन्यापूजनाची तयारी करायला म्हणजे मग मी मोकळी, कारण किचनचं काम सगळ्यात महत्त्वाचं होतं. ते आवरलं की आता मला वेळ त्या तयारीसाठी देता येईल. माझी रांगोळी वगैरे आधीच झालेली आहे, बाहेर सगळं आवरून आता दिवाबत्ती करायची, दारामध्ये छान असं प्रसन्न वातावरण ठेवायचं. म्हणजे कन्या आल्याच्या नंतर म्हणजे मला एकदम छान असं लक्ष्मी आल्याच्या घ सारखं मला वाटलं पाहिजे अशी माझी तयारी करणार आहे. आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण पुढचा सेपरेट हा कन्यापूजनाचा आहे की कशा पद्धतीनं कन्यापूजन करायचं. मी कन्यापूजनाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही आवर्जून माहिती देणार आहे की कन्यापूजन करताना कोणती काळजी घ्यायची, कशा पद्धतीनं कन्यापूजन करायचं, स्टेप बाय स्टेप सगळा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पुढचा बघायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. म्हणजे जी काही मी तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे, अगदी मनातून मी जे माझे वैयक्तिक अनुभव आहेत तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, कन्यापूजन करताना काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या, पुढच्या वेळेस त्या चुका न होता कोणत्या कोणत्या गोष्टींना आपण प्राधान्य द्यायचं, हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता नक्की बघा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा.